नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी कमाल अशा ॲपबद्दल माहिती सांगणार आहे, ते म्हणजे गुगल लेन्स. आणि ते का सांगते आज तुमच्याबरोबर शेअर करते, तेही सांगते की जगामध्ये एवढी जास्त टेक्नॉलॉजी, म्हणजे आता जी गुगल लेन्सबद्दल मी तुम्हाला सांगणार ते खूप खूप जास्त मोठी अशी गोष्ट नाही आहे, लहानच आहे, पण ती खूप जास्त इन्फॉर्मेशन देणारी आहे आणि आपलं काम हलकं करणार आहे, म्हणजे असं स्मार्ट वर्क करणार आहे. आणि कसं होतं ना, या जगामध्ये एवढे जास्त टेक्नॉलॉजी, खूप जास्त इन्फॉर्मेशन, रोज नवीन नवीन गोष्टी डेव्हलप होत असतात, निर्माण होत असतात. आणि असं होतच नाही, कधीच होत नाही की एखाद्या माणसाला जगामधल्या सगळ्या गोष्टींचं सगळं नॉलेज असतं, असं कधीच नसतं. तर ही जी गोष्ट आहे गूगल लेन्स ॲपबद्दल जी आता मी सांगणार आहे, तर त्याचा जो फायदा आहे तो बेसिकली सगळ्यांना होणार आहे. म्हणजे आता जर हा व्हिडिओ बघणारे माझे कोणी लहान भाऊ बहीण असतील त्यांनाही होणार आहे, आणि माझ्या वयाचे जे असतील, माझे मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा नक्कीच फायदा होणार आहे. आणि प्लस माझ्यापेक्षा वयाने मोठे असतील, माझ्या आईवडिलांच्या वयाचे असतील तरीही त्यांना फायदा होणार आहे. असं हे ॲप आहे आणि ते कसं यूज करायचं ते थोडक्यात मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा, तर खूप जास्त माहिती तुम्हाला मिळणार आहे या ॲपबद्दल. असं होऊ शकेल की कदाचित जे कोणी व्हिडिओ बघणारे असतील त्यातल्या काही जणांना या गोष्टीबद्दल नक्कीच माहिती असणार आहे, पण ज्यांना माहिती नसणार आहे तर त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा, शेवटपर्यंत बघा. तर त्यातून काहीतरी नक्की तुम्हाला समजेल किंवा पुढे तुमचं स्मार्ट वर्क तुम्ही कशा पद्धतीने करू शकता हे तुम्हाला लक्षात येईल. आता माझी आई आहे, तिलासुद्धा अँड्रॉइड फोन आहे तिच्याकडे, पण जेवढा म्हणावा तेवढं उपयोग ती करून घेत नाही किंवा त्यातल्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत की तिला त्या लक्षात येत नाहीत. तर हे असंच असतं, जेव्हा एखादी जनरेशन जेव्हा पुढची येते तर त्यावेळेला ज्या गोष्टी नवीन काही डेव्हलप होतात, आपल्याला नवीन टेक्नॉलॉजी येते, तर त्या त्या जनरेशनला ते गोष्ट लवकर ती गोष्ट ॲडॅप्ट करते, लवकर ती गोष्ट त्यांना समजते. तर एवढी ती आधीच्या जनरेशनला लक्षात येत नाही, तर असंच होतं. पण हे जे ॲप आहे ते खूप इन्फॉर्मेशन देणार आहे. तर ते काय आहे ते मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगते. तर याच्यासाठी काय, आणि आता हल्ली काय होतं आहे की अँड्रॉइड फोन हा सगळ्यांच्याकडे असतो. ओके, तर हे अशा पद्धतीने लेन्स हे ॲप्लिकेशन आहे. तर हे तुम्हाला जस्ट ओपन करायचं आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला एखादी ठिकाण असेल किंवा एखादी वस्तू असेल, फळझाड, फुलझाड काही असेल, एखादं भाजीपाला असेल, काही असेल, तर ती गोष्ट तुम्हाला माहिती नसेल की अरे हे काय आहे, याला काय म्हणतात, याच्याबद्दल काहीच नॉलेज नाही आहे आपल्याला, तर ते कसं ओळखायचं. आणि आपल्याकडे हा फोन असेल तर एका क्लिकवरती तुम्हाला सगळी गोष्ट, सगळी इन्फॉर्मेशन त्याच्याबद्दलची मिळू शकते. तर ती कशी, तर इथे तुम्ही गुगल लेन्समध्ये आता आपण आलेलो आहोत, पुन्हा एकदा दाखवते. तर याच्यामध्ये ऑलरेडी इन्स्टॉल आहे लेन्स ॲप्लिकेशन. तर इथे तुम्ही गुगल लेन्स जरी प्ले स्टोअरला जाऊन गुगल लेन्स टाकलं तर ते ॲप्लिकेशन येतं, ते तुम्ही इन्स्टॉल करून घेऊ शकता. तर या पद्धतीने हे ॲप्लिकेशन येतं. इथे सर्च हा एक ऑप्शन आहे, तर तुम्ही सर्चवरती क्लिक, आता सर्च विथ your camera, कॅमेराचा आधार घेऊन तुम्हाला सर्च करायचं असेल तर इथे मी तुम्हाला 2-3 गोष्टी दाखवते आता. तर आता याबद्दल मी काल एक छोटासा व्हिडिओ पण शूट केला आहे, तो मी याच्या पुढे ती क्लिप ॲड करते. तर त्याच्यामध्ये बेसिकली घरामधल्या मी किचनमधल्या माझ्या भाज्या, फळभाज्या आहेत त्यासुद्धा दाखवलेल्या आहेत की कशा पद्धतीने सर्च करू शकतो आणि आपल्याला समजू शकतं की हे कसं काम करतं ॲप. तर ते आहे. तुम्हाला एक एक गोष्ट समजावून सांगते की आणि लाईव्ह दाखवते की <laughs> हा माझ्या बाळाचा फोटो लाईव्ह दाखवते, कारण इथे मला एका कॅमेऱ्याने शूट करावं लागतं, एका कॅमेऱ्याने मला तुमच्यासोबत मी शेअर करते की एक्झॅक्टली कसं हे वर्क करतं किंवा कशा गोष्टी तुम्हाला समजतील. याने काय होणार आहे, तुम्हाला थोडंसं इझी जाईल. गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर इथे सर्च ऑप्शन येतो आणि इथे माईकचं एक ऑप्शन येतो आणि इथे लेन्स म्हणजे कॅमेराचा ऑप्शन येतोय. तर आपण त्याच्यावरती क्लिक करायचं जस्ट, ठीक आहे. तर आता इथे क्लिक केल्यानंतर इथे आहे गुगल लेन्स, ओके. तर गुगल लेन्समध्ये इथे आहे सर्च विथ your camera. जर आपण त्याने सर्च केलं तरीही चालेल, किंवा अदरवाईज जर आपल्या व्हिडिओ म्हणजे आपल्या गॅलरीमध्ये एखादा फोटो असेल तर तेही मी तुम्हाला दाखवते. जर फोटो असेल तर तिथून आपण सर्च कसं करू शकतो, तर तेही होऊ शकतं. तर आधी मी तुम्हाला गॅलरीमधून दाखवते. तर आता इथे सर्च विथ your camera आहे, तर इथे स्वप्नील आहेत, त्यांचे बरेच फोटोज वगैरे आहेत, त्यातून मी एक फोटो सिलेक्ट करते. तर आता लेटेस्ट फोटो हा आहे, आम्ही इथे गेलेलो होतो. तर इथे जस्ट क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ओके, तर सर्च ऑलरेडी केलेलं आहे. तर इथे थिबा पॅलेस म्हणून सर्च झालेला आहे. तर आम्ही आत्ता रिसेंटली ट्रिप करून आलो कोकणची, गणपतीपुळ्याला रत्नागिरीमध्येच थिबा पॅलेस आहे, तर तिथे गेलेलो, तिथला हा फोटो आहे. तर या पद्धतीने तुम्ही सर्च करू शकता. Then तुम्ही आता बॅक जा, तर इथे हा जो आहे तुम्हाला कॅमेऱ्याने तुम्ही कॅमेराने सॉरी आपल्या फोटोजमधून सर्च करू शकता. दुसरे बघा, मी माझ्या हातात <laughs> वांगा घेतलेला आहे आणि इथे मी सर्च करते. तर इथे बघा, सर्च केल्यानंतर थाई एग प्लांट आणि त्याचे डिटेल्स पण येतात, विकिपीडियावरती काय म्हणतात, आणि त्याचे अनेक असे फोटोज वगैरे येतात वेगवेगळे, ठीक आहे. तर या पद्धतीनं आपण अजून पण करू शकतो.
मी खूप आता सोपे सोपे घेते, तुम्हाला लक्षात येईल. आता इथे पुन्हा एकदा मी सर्च करते. इथे मी घेतलेली आहे भेंडी. हे बघा, सायंटिफिक नेम, फॅमिली, त्याचे फोटोज, त्याचे डिटेल्स आणि अजून बऱ्याच गोष्टी असे सर्च करत गेले की खाली त्याचे बरेच डिटेल्स तुम्हाला येतील. ते आहे सोयाबीन. आता हे मला माहीत नाहीये हे सर्च होईल का, पण होईल, मी शुअर आहे. मी हातात घेतले थोडंसं, let's try. तर मी हातात घेतले थोडेसे आणि इथे मी करते सर्च विथ your camera आणि इथे सर्च. हे बघा, सोया चंक्स. <laughs> तर हे सुद्धा आलेत. तर आता मी इथे सर्वात आधी सर्चमध्ये जाऊन गूगल लेन्स, त्याच्यानंतर मी आता कॅमेरा स्टार्ट करते. तर हे आपल्याला आता ही कोरफड आहे हे मला माहिती आहे, पण बऱ्याच जणांना माहिती नसेल, सो हे त्यांच्यासाठी. तर इथे बघा ॲलोवेरा, ॲलोवेरा म्हणतात, त्याचे डिटेल्स विकिपीडियावरती, हे तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा ट्रान्सलेट करून भेटेल. त्याचे फोटोज, व्हिडिओज हे बघा इथे मराठीमध्ये सुद्धा आहे. अशा व्यवस्थित गोष्टी इथे तुम्हाला सर्च होऊ शकतात. अजून एक मी दाखवते. आता हे आहे तुळशीचं झाड, होली बेसिल. तर आता हे बघा इथे सायंटिफिक नेम, त्याचे डिटेल्स, हे सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने तुम्हाला सर्च. एवढंच नाही आहे तर इथे बेनिफिट्स, केअर, टेस्ट, वेगवेगळे व्हिडिओज या गोष्टीसुद्धा इथे अवेलेबल आहेत. अजून एक गोष्ट इथे आहे ती म्हणजे ट्रान्सलेटर. तर ही कमाल अशी गोष्ट आहे, म्हणजे मला तर खूप जास्त आवडली. तर हे ट्रान्सलेटसुद्धा होतं. तर एखाद्या लँग्वेजमधून दुसऱ्या लँग्वेजमध्ये आपण ट्रान्सलेशन करून एखादी जर सपोज तुमच्यासमोर एखादं वाक्य लिहिलेत आणि ते तुम्हाला ट्रान्सलेट करायचे आहेत आपल्या भाषेमध्ये, आपली जी मायबोली आहे मराठीमध्ये, तर आपल्याला एखादी इंग्लिश गोष्ट असेल किंवा संस्कृत असेल आणि कोणती जॅपनीज, स्पॅनिश कोणती लँग्वेज असेल आणि ती आपल्यासमोर आली आणि ती आपल्याला ट्रान्सलेट आपल्या लँग्वेजमध्ये करायची आहे, तर ते सुद्धा इथे होऊ शकतं. तर त्याचा एक छोटासा डेमोसुद्धा मी देते. कारण आता कसं आहे, आता स्वप्नील आहे ते जे IT सेक्टरमध्ये म्हणजे ITमध्ये ते काम करतात, तर त्यांची कलिग आहे ती स्पॅनिश बोलते म्हणजे तिचे जे मेसेज असतात तर ते टीम्सवरती येतात, ते स्पॅनिशमध्ये येतात आणि यांचा जो रिप्लाय असतो तो इंग्लिशमध्ये जातो. तर हे दोघेही ट्रान्सलेटर वापरतात अशा पद्धतीने की ती जी लँग्वेज असेल तिचा क्वेश्चन जो काही आहे, जे काही तिने मेसेज केलेला आहे तो ट्रान्सलेट करायचा आपल्या लँग्वेजमध्ये म्हणजे इंग्लिशमध्ये, आणि मग ते रिप्लाय देतात. आणि यांचा इंग्लिशचा ते तिकडे स्पॅनिश किंवा व्हॉटएवर जे काही लँग्वेज असेल त्याच्यामध्ये ट्रान्सलेट करून ते तिकडे घेतात. अशा पद्धतीने कम्युनिकेशन होतं. तर हे खूप छान आहे ॲक्च्युली. तर आता पुढची मी ट्रान्सलेटच एक दाखवते तुम्हाला. तर मी इथे एखादी नोट किंवा एखादं संस्कृत लिखाण घेते आपलं. पुन्हा लेन्समध्ये गेले, लेन्समध्ये जाऊन आता ओके, लेन्समध्ये गेल्यानंतर मला इथे ट्रान्सलेट करायचं, तर इथे ट्रान्सलेटचा ऑप्शन येतो, तिथे क्लिक करायचं. त्याच्यानंतर इथे टेक अ फोटो, तर आता ऑलरेडी फोटो मी घेतलेला आहे, डाउनलोड केलेला आहे, तर तो डाउनलोडमध्ये गेलेला आहे. तर डाउनलोडमधून मी आत्ता जे काही आहे संस्कृत लिखाणमध्ये आहे तो मी घेतला. त्याच्यानंतर मी इथे ट्रान्सलेट केलं. आता इथे गुगल लेन्समध्ये वरती मेन्शन आहे संस्कृत टू इंग्लिश आहे. तर आता ही मला मराठी आपल्या माय बोलीमध्ये घ्यायचं आहे, तर इंग्लिशवरती क्लिक करायचं आणि इथे खाली स्क्रोल केल्यानंतर आपली मराठी लँग्वेज इथे कुठेतरी असेल तर ती घ्यायची आहे. तर इथे मराठी आहे, मराठी क्लिक केली. ओके, मराठी क्लिक केल्यानंतर त्याचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन इथे डिस्प्ले झालेलं आहे बघा. तर इथे संस्कृत टू संस्कृतमधून इंग्लिश, तर हे इंग्लिशमध्ये तुम्हाला डिस्प्ले होणार. तर हे तुम्हाला जे काही गीतेमधला श्लोक आहे तर तो तुम्हाला संस्कृतमध्ये तुम्ही वाचू शकता. तर संस्कृतमधून तुम्हाला इंग्लिश किंवा मराठी कुठलीही लँग्वेज तुम्हाला जी हवी आहे, सोयीची आहे तिथे तुम्ही ट्रान्सलेट करून घेऊ शकता आणि तुम्ही इझिली रीड करू शकता. तर असंच ही एकच नाही तर आता इथे कुठलीही लँग्वेज घेतली तरीसुद्धा त्या त्या लँग्वेजमध्ये हे डिस्प्ले होणार आणि तशा पद्धतीने दिसणार. तर हे खूप सोपं आहे यूज करायला, तर हे नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तर आता फॉर इथे पण मी दाखवते तुम्हाला. तर लेन्समध्ये जर समजा आता हा जो आहे हे आहे शर्विलचा एक 2 in 1 आहे, हा पियानो प्लस झायलोफोन असं हे आहे. तर मी आता सर्च जर सपोज हे काय खेळणं आहे हे जर मला माहीत नसेल, आता हे मला माहिती आहे पण इन केस जर मला माहीत नसेल तर ते मी कसं सर्च करणार की ते काय आहे. तर इथे जायचं, सर्च विथ your camera, त्याच्यामध्ये क्लिक करायचं कॅमेरावरती. त्यानंतर जो काही ऑब्जेक्ट आहे त्याचा आपल्याला सर्च करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर या पद्धतीने त्याचे डिटेल्स खाली आलेले आहेत. तर आजचा हा व्लॉग आहे तो इन्फॉर्मेशन देणारा आहे. तर तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण हे जे नॉलेज आहे ते मला असं वाटलं की ठीक आहे, मला माहीत आहे, बऱ्याच जणांना माहीत नसावं, तर हे तुमच्यासोबत शेअर करायला हवं, म्हणूनच मी हा व्लॉग बनवला. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.